संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी उचललं टोकाचं पाऊल, चिठ्ठी सापडली. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज प्रसिद्ध शिवव्याख्याते हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केली आहे. आज सकाळी आठ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली आणि त्यांच्या आत्महत्या करण्यामागचे कारण अस्पष्ट आहे. शिरीष महाराज यांच्या निधनामुळे तीर्थक्षेत्र देहू गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सध्या घटनास्थळी देहू रोड पोलीस दाखल झालेले आहेत. त्यांच्या पश्चात आई वडील आणि परिवार आहे. देहूमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे हे काल रात्री जेवण केल्यानंतर झोपण्यासाठी गेले. त्यानंतर त्यांनी सकाळी खोलीचे दार उघडले नाही. त्यामुळे त्यांच्या खोलीचे दार तोडले असता त्यांनी उपरण्याच्या सहाय्याने गळफास घेतल्याचं समोर आलेलं आहे. आत्महत्येपूर्वी शिरीष महाराज यांनी चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यानुसार आर्थिक विवंचनेतून हे पाऊल उचलल्याचं सुसाईड नोटमध्ये नमूद करण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.